शिवाजी विद्यापीठातील वरिष्ठ रसायनशास्त्रज्ञ डॉक्टर संजय चव्हाण आणि त्यांच्या विद्यार्थ्यांच्या महत्त्वपूर्ण संशोधनाला जर्मनीकडून पेटंट मिळाले. माहिती तंत्रज्ञान क्षेत्राला नवे बळ देणाऱ्या या शोधामुळं विद्यापीठाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल झालंय. शिवाजी विद्यापीठातील वरिष्ठ रसायनशास्त्रज्ञ डॉक्टर संजय चव्हाण यांनी त्यांच्या संशोधक विद्यार्थ्यांसह केलेल्या संशोधनाला नुकतंच जर्मन पेटंट प्राप्त झाले. System for preparing binuclear copper complexes with carbon rich alkaline functionalized salicylideimine या विषयावर त्यांनी संशोधन केलं असून हे संशोधन माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील डाटा ट्रान्सफर, इमेज प्रोसेसिंग आणि लेझर तंत्रज्ञानासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या संशोधनासाठी भारत सरकारच्या DST SURF विभागाकडून 30 लाख रुपयांचं अनुदानही मिळालं होतं. डॉक्टर चव्हाण यांच्या म्हणण्यानुसार कार्बन समृद्ध रेषीय संरचनेसह तयार झालेले हे संयुग डेंड्रायमर्स किंवा सुप्रामॉलिक्युलर असेंब्लीजसाठी आदर्श आहे. नॅनोस्केल ऑप्टिकल, इलेक्ट्रॉनिक आणि प्रकाश उत्सर्जक उपकरणांच्या विकासासाठीही याचा मोठा फायदा होणार आहे. विशेष म्हणजे या संयुगांमध्ये आम्लप्रेरित ऑन ऑफ ल्युमिनसन्स स्विचेसची क्षमता असून पर्यावरणपूरक इलेक्ट्रो ऑप्टिक उपकरणांच्या निर्मितीसाठी ते उपयुक्त ठरतील. ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, स्पेन, फ्रान्स अशा विविध देशांमध्ये त्यांनी संशोधन आणि परिषदांमध्ये सहभाग घेतलाय. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 15 विद्यार्थ्यांनी PhD पूर्ण केली असून त्यांचे 80हून अधिक शोधनिबंध विविध नियतकालिकात प्रकाशित झालेत. त्यांच्या या आंतरराष्ट्रीय स्तरावरील यशामुळं शिवाजी विद्यापीठाचं आणि कोल्हापूरचं नाव संपूर्ण जगभरात उजळले.